नमस्कार मैत्रिणींनो, आज आहे संकष्टी चतुर्थी आणि उपवास स्पेशल रेसिपी बनवलेली आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मी आज बनवला आहे नायलॉनचा हा जो मोठा साबुदाणा असतो तो बनवला आहे. पण हा साबुदाणा बनवताना मी याला अजिबात तळलेलं वगैरे नाही आहे, तर त्याऐवजी काय केलं आहे त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मस्त असा चटपटीत हा उपवासाचा चिवडा तयार होतो आणि अगदी महिनाभरसुद्धा आपण हा डब्यात भरून ठेवला तर टिकू शकतो, अजिबात नरम पडणार नाही किंवा खाताना ऑइली वगैरे लागणार नाही. त्यासाठी मी हा साबुदाणा असा मिठामध्ये भाजलेला आहे, तर रेसिपी शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की मी कशा प्रकारे हा साबुदाणा तयार केलेला आहे. तर मी इथे घेतला होता जवळपास दोनशे ग्रॅम नायलॉनचा साबुदाणा, एक अर्धी वाटी बटाट्याचा किस आणि अर्धी वाटी शेंगदाणे घेतले होते. साबुदाणा स्वच्छ करून घेतला आणि एका लोखंडी कढईमध्ये एक ते दीड वाटी मीठ घालून घेतलं. मीठ किती घालायचं हे तुम्ही केवढं भांडं वापरता त्यावर डिपेंड करतं. माझी जी कढई होती ती अगदी छोटीशी होती, त्यामुळे मी एक ते दीड वाटी यामध्ये मीठ घालून घेतलं. म्हणजे जो कढईचा बेस आहे तो पूर्ण कवर होऊन थोडं वर राहिलं पाहिजे. मीठ घातलं, गॅस चांगला मोठा करून घेतला आणि हे मीठ व्यवस्थित मिक्स करून चांगलं गरम करून घेतलं. चांगलं मीठ गरम झालं होतं, त्यामध्ये थोडासा साबुदाणा घातला आणि परत ते असे चमच्याने हलवत राहिले. मीठ टाकल्यानंतर हा साबुदाणा चांगला हलवत राहायचा, म्हणजे आपला जो साबुदाणा आहे तो एकसारखा भाजला जातो. जर याला मिक्स नाही केलं व्यवस्थित ना तर मग एका बाजूने जळाल्यासारखा होतो. त्यामुळं मी असा साबुदाणा मिठात टाकल्यानंतर सारखा मिक्स करत राहिले. खूप छान चवदार असा हा चिवडा तयार होतो. उपवास म्हटलं तर दरवेळेस साबुदाण्याची खिचडी किंवा चकल्या वगैरे आपल्याला तळलेले पदार्थ नको असतील तर अशा प्रकारचा साबुदाणा आपण बनवू शकतो. फक्त दोन चमचे तेल वापरून तयार केलेला आहे. बघा किती छान साबुदाणा असा फुलून तयार झालेला हा. पूर्ण साबुदाणा फुलल्यानंतर मी एक झारा घेतला आणि त्या झाऱ्यावर हे साबुदाणा घातला, म्हणजे मीठ जे आहे ते साबुदाण्यापासून वेगळं होईल. भाजून घेतलेला साबुदाणा ताटात काढला आणि मी एक हाताने दाबून बघितलं तर हे बघा अगदी सहज लगेच फुटतो आहे. तुम्हाला जर अंदाज नाही आलाय की साबुदाणा किती वेळ भाजायचा किंवा किती फुलू द्यायचा तर तुम्ही एक दाणा काढून असं हाताने हलकंसं दाबून बघायचं, म्हणजे तुम्हाला कळेल की साबुदाणा किती भाजला आहे आतमधून पण. परत मी दुसरा एक साबुदाण्याचा बॅच टाकून घेतली आणि त्याला पण व्यवस्थित भाजून घेतली. मीठ चांगलं गरम झालं की हा साबुदाणा पटकन भाजून जातो. हे बघा मस्त असा फुलून साबुदाणा तयार झालेला आहे. दुसरा पण थोडा थोडाच घालायचा, खूप जास्त नाही घालायचा, म्हणजे ते साबुदाणा फुलून कढईमध्ये जागा मोकळी राहिली पाहिजे, आपल्याला त्याला व्यवस्थित मिक्स करता यायला पाहिजे. सारखं हलवून घेतला मी आणि तयार झालेला साबुदाणा परत अशा प्रकारे झाऱ्याने गाळून घेतला आणि काढून घेतला बाहेर.
जे त्यातलं जे एक्स्ट्राचं मीठ आहे ते निघून जातं. मस्त असा फुलून साबुदाणा तयार होतो हा आणि कसलाच ऑइली लागत नाही. नवरात्रामध्ये ज्यावेळेस कंटिन्यू उपवास असतात त्यावेळेस आपल्याला रोजच प्रश्न पडतो की उपवासाच्या रेसिपीमध्ये काय करायचं. त्या दिवशी एखाद्या वेळेस अशा प्रकारची रेसिपी तुम्ही बनवू शकता. साबुदाणा पूर्ण भाजून झाला होता. त्यानंतर मी बटाट्याचे कीससुद्धा असेच भाजून घेतले. तुम्हाला जर असे नाही भाजायचे मिठामध्ये तर तुम्ही तळूनसुद्धा घेऊ शकता, पण मी आज कमी तेलामध्ये ही रेसिपी तयार केली आहे, त्यामुळे मी सर्व वस्तू अशा मिठामध्येच भाजून घेतल्या आहे. बटाटा आणि शेंगदाणेसुद्धा असेच भाजून घेतले आहे. बटाट्याचा किस घातल्यानंतर त्याला पण मी साबुदाण्याप्रमाणेच व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि हे बघा बटाट्याच्या किसचा कलर चेंज होतो आणि छान फुलून जातो. फुलल्यानंतर आपण याला पण जसे झाऱ्याने साबुदाणा काढला होता तसंच हा पण काढून घेते. मस्त असा बटाट्याचा किससुद्धा भाजून झाला आहे मिठामध्येच. त्यानंतर शेंगदाणे घातले आहे मी. शेंगदाणे पण भाजून होतात मस्त असे चटचट आवाज यायला लागला की शेंगदाणे पण काढून घ्यायचे. हे बघा, आणि पूर्ण मीठ वेगळं होऊन जातं. अशा प्रकारच्या झाऱ्या असल्या तर ते मीठ खालीच राहतं. त्यानंतर थोडासा साबुदाणा मी एका ताटामध्ये घेतला आणि असा हाताने चोळून घेतला हलकासा, म्हणजे जे एक्स्ट्राचं मीठ साबुदाण्यात असलं तर ते अशा प्रकारे ताटामध्ये काढून घ्यायचं, पूर्ण काढून घ्यायचा. पूर्ण साबुदाणा मी असाच हातावर चोळून घेतला होता. आणि बटाट्याचं पण किसमधलं एक्स्ट्राचं मीठ आहे ते असं काढून घेतलं, नाहीतर आपला जो साबुदाण्याचा चिवडा आहे तो खारट होऊ शकतो. त्यामुळे मी अशा प्रकारे सर्व मीठ काढून घेतलं आणि आपला आता बटाटा, शेंगदाणे, साबुदाणा सर्व काही तयार झालेला आहे. आपण आता याला फोडणी देऊन घेऊया. हे बघा, मी इथे एक पळी तेल घातलं आहे आणि नंतर फक्त अर्धी पळी तेल घातलंय, म्हणजे जवळपास दोन मोठे चमचे हे तेल आहे. तेल गरम झालं, त्यामध्ये थोड्या मोठ्या कट करून घेतलेल्या तीन चार मिरच्या घातल्या आहे. तुम्हाला जर मिरच्या नाही नसेल घालायच्या तर नाही घातल्या तरी चालतील, फक्त तिखट घालून सुद्धा चिवडा खूप छान तयार होतो. मिरच्या परतवून झाल्या होत्या. त्यानंतर मी यामध्ये तिखट घातले चवीप्रमाणे. आमच्याकडे उपवासाच्या रेसिपीला जिरे वगैरे नाही वापरत, जर तुमच्याकडे वापरत असेल तर नक्की घाला. हलकंसं परतवून झालं, त्यानंतर आपला भाजून घेतलेला साबुदाणा यामध्ये घातला. त्यानंतर शेंगदाणे घातले आणि लगेचच बटाट्याचा किससुद्धा घातला. सर्व मिश्रण दोन्ही हात दोन चमचे घेऊन मी व्यवस्थित एकत्र करून घेतले. गॅसची फ्लेम लो ठेवायची, म्हणजे आपलं तिखट जळायला नाही पाहिजे आणि व्यवस्थित हा साबुदाणा मिक्स करून घ्यायचा. एकदम चटपटीत, तिखट आणि अगदी चविष्ट कमी तेलात तयार केलेला आपला साबुदाणा तयार झालेला आहे.
मिक्स करून घेतलं मी आणि यामध्ये थोडीशीच अगदी चवीपुरती साखर घातली आहे. मी आपली रेग्युलर साखर घातली आहे, तुम्ही पाहिजे तर पिठी साखरसुद्धा घालू शकता. आणि अगदी नावालाच एकदम थोडंसं तिखट मीठ घातलं आहे का, आणि तुम्हाला जर नसेल घालायचं, नाही घातलं तरीसुद्धा हे साबुदाण्याला आपण जेव्हा भाजलेलं आहे त्यावेळेस त्यामध्ये मीठ आलेलं असतं, पण अगदी थोडंसं नावाला जर घालायचं असेल तर घालू शकता किंवा मग नाही घातलं तरी चालतं. मस्त असा चटपटीत चवीचा आपला साबुदाण्याचा उपवासाचा चिवडा तयार झालेला आहे. नक्की बनवून बघा, अगदी सोप्या पद्धतीने तयार करू शकतो आपण आणि तेही अगदी कमी तेलातसुद्धा. अशाच प्रकारच्या वेगवेगळ्या रेसिपीसाठी तुम्ही जर चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुमच्या फॅमिली अँड फ्रेंडबरोबर व्हिडिओ शेअर करा. हे बघा, मस्त आपला चटपटीत असा साबुदाण्याचा चिवडा तयार झाला आहे आणि तो मी एका प्लेटमध्ये सर्व केला आहे. मस्त अशी वरून हिरवी मिरची आणि एकदम बघता क्षणी खावासा वाटणारा आपला साबुदाण्याचा चिवडा तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. तुमच्या फॅमिली अँड फ्रेंडबरोबर नक्की शेअर करा. तुमचा अमूल्य वेळ देऊन व्हिडिओ बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आपण परत भेटू नेक्स्ट रेसिपीमध्ये. Thank you so much.